तिने तिच्यावर ब्लॅक मॅजिक केलं आणि संदीपचं आणि तिचं रिलेशन तोडायला बघितलं. मित्रांनो, हे जे ब्लॅक मॅजिक असतं, वाईट विद्या असतात, ह्या आपण बोलतो तेवढ्या सोप्या नाहीयेत. त्याच्यासाठी ते करायलाही जो करतो त्यालाही भोगायला लागतात, त्यालाही खूप पैसे द्यायला लागतात जे असे करणारे असतात त्यांना. पण त्याचा एंड खूप विचित्र असतो. जर तुम्ही दुसऱ्यांना असं केलं तर तुमच्या वाट्यालाही तेच येणार. कारण की असं म्हणतात, जुनी लोक सांगतात की आपण एखाद्या ब्लॅक मॅजिक केलं आणि ती विद्या त्याच्यावर पाठवली तर त्याला एक ठराविक टायमिंग असतो. उदाहरणार्थ दोन वर्ष, तीन वर्ष, आठ दहा दहा वर्ष. पण त्याच्यानंतर ती जी ब्लॅक मॅजिकची विद्या असते, ती जी शक्ती असते, ती पुन्हा फिरू फिरून त्याच्यावरच येते ज्यांनी तिला तिथं पाठवलंय वाटोळं करायला. मग ह्याचं वाटोळं चालू होतं. मित्रांनो, आपण जर चांगलं.